बातमी देसाईगंज येथून आहे. देसाईगंज या ठिकाणी देसाईगंज पोलीस प्रशासनाने मोटार सायकल चोराला गजाआड केले आहे. एकूण एक लाख पंचवीस हजार किमतीच्या दोन मोटार सायकल जप्त केल्या आहेत. शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असले तरी या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. दिनांक जानेवारी अठरा ला दोन मोटार सायकली चोरीला गेल्याची तक्रार देसाईगंज पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. देसाईगंजचे पोलीस निरीक्षक अजय जगताप यांनी सदर प्रकरणाच्या तपासाची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप आगरकर यांचेकडे सोपविली. दरम्यान सदर मोटार सायकल जप्त करून आरोपी ला गजाआड करण्यात आले. सविस्तर बातमी अशी आहे की दिनांक जानेवारी अठरा ला दोन तक्रारदारांनी एम एच पस्तीस एल एकसष्टशे सत्तर ही काळ्या रंगाची होंडा स्प्लेंडर प्लस अंदाजे किंमत ऐंशी हजार रुपये व एम एच तेहतीस यू एकोणचाळीसशे तीस ही होंडा शाईन मोटार सायकल अंदाजे किंमत पंचेचाळीस हजार रुपये ही दोन वाहने चोरीस गेल्याची तक्रार देसाईगंज पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक अजय जगताप यांनी तपासात असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप आगरकर यांच्याकडे तपासाची जबाबदारी सोपविली. पेट्रोलिंग वाहनासह लॅपटॉपच्या सहाय्याने लोकेशनचे आकलन करत संदीप आगरकर हे देसाईगंजच्या हनुमान वार्डातील तरुण राज बुच्चेवार यांच्या घरी पोहोचले. त्याचे घरी दोन मोटार सायकली आढळून आल्या. त्याला सदर वाहनांच्या कागदपत्रांची विचारणा केल्यावर त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली. मान पोलिसी हिसका दाखवताच त्याने या दोन्ही मोटार सायकली चोरल्या असून त्या विक्री करण्यासाठी तयारी करत असल्याचे कबूल केले. सदर मोटार सायकली जप्त करून आरोपी ला गजाआड करण्यात आले. मोटार सायकल चोरी प्रकरणातील अटक करण्यात आलेला आरोपी तुषार उर्फ तरुण बुच्चेवार वय बावीस वर्षे राहणार हनुमान वार्ड देसाईगंज हा पोलीस ठाणे ब्रह्मपुरी येथील खुनाच्या गुन्ह्यातील ही आरोपी असून देसाईगंज पोलिसांनी त्याची वैद्यकीय तपासणी करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस दोन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली. तपासात आरोपीकडून इतरही गुन्हे केल्याची माहिती प्राप्त होऊ शकते अशी माहिती संदीप आगरकर यांनी दिली.